येणार आणि आम्ही कुठं जाणार? आम्हाला जागा दिल्या पाहिजेत. आमचा एक पक्ष आहे, तिथं आमच्या पक्षाचं नाव घेतलं जात नाही आहे. आणि महायुती जी आहे, ही महायुती रिपब्लिकन पक्ष ज्या वेळेला शिवसेना BJP सोबत आला 2012च्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, त्यापूर्वी माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझी भेट झाली होती. मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर गेलो होतो आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी माझ्यासमोर हा प्रस्ताव मांडला की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे. पण मी त्यावेळेला अजिबात तयार नव्हतो आणि मी जवळजवळ 8-9 महिने मी सगळ्या विचारवंतांशी चर्चा केली, पत्रकारांशी चर्चा केली, आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि सर्वांनी मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिल्यामुळंच आम्ही हा निर्णय घेतला. आणि 2012च्या BMC निवडणुकीमध्ये RPI हा भाजप सेनेसोबत आला आणि राज ठाकरेचं मोठं आव्हान असतानाही त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला मेजॉरिटी मिळाली आणि आपली सत्ता त्या ठिकाणी आली. तर ज्यावेळेला RPI त्यांच्यासोबत आला त्यावेळेला युतीची महायुती झालेली आहे. आता अजितदादा आले आणि एकनाथ शिंदे आले म्हणून तिथं झालेली नाही आहे. शिवसेना आणि भाजप युती अनेक वर्षाची होती, 22, 25, 27 वर्षाची होती. ज्यावेळेला RPI आमचा RPI ज्यावेळेला त्यांच्यासोबत गेला त्यावेळेला महायुती अशा पद्धतीची म्हणजे हे नाव पुढं आलेलं आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला विसरून चालणार नाही आहे. रिपब्लिकन पक्षाला लक्षात ठेवलं पाहिजे आणि रिपब्लिकन पक्ष हा एक समूह आहे. आमची कमी मतं आहेत पण आम्ही बॅलन्सिंग पॉवर आहोत. आमचा निळा झेंडा जो आहे हा कोणाला सत्तेमध्ये बसवायचा ठरवणारा निळा झेंडा आहे. त्यामुळं भाजपच्या नेत्यांनी आणि महायुतीच्या नेत्यांनी थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा आणि आमचा आग्रह आहे की आम्हाला 2 जागा देण्याच्या संबंधामधला निर्णय घ्यावा. मी माननीय अमित शाह यांनाही भेटलेलो आहे, मी JP Nadda यांनाही भेटलेलो आहे आणि आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्याशी बोलणार आहे. आणि आमच्या पक्षाला एकदम डावलून चालणार नाही. आमच्या पक्षाला 2 जागा मिळाल्याच पाहिजेत अशा पद्धतीचा आमचा आग्रह आहे. लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार करावा आणि एक मंत्रिपद आमचं घ्यावं. तुमचे मंत्री करायचे नसतील तर आमच्या एकट्या मंत्र्याचा शपथविधी करावा आणि पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला असेंब्लीच्या अजूनही चांगला फायदा करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे. एवढे मंत्री आपण करताय त्यामध्ये RPIचा एक मंत्री करण्याची जबाबदारी माननीय देवेंद्र फडणवीस यांची आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. विस्तार होईल त्यावेळेला नक्की आम्ही करू, पण आता विस्तार कधी होणार काय माहीत नाही आहे. तर अशा पद्धतीनं आमची भूमिका आहे, पण आम्ही सोबत आहोतच. आम्हाला एकतर नरेंद्र मोदींची भूमिका जी आहे ही बाबासाहेबांचं संविधान मजबूत करणारी भूमिका आहे. जो प्रचार केला जातो की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे, संविधान कोणाच्या बापाला बदलता येणार नाही. आणि अशा पद्धतीची बोगस चर्चा जी आहे, विनाकारण दलित समाजामध्ये गैरसमज पसरवण्यासाठी सातत्यानं ही चर्चा सुरू असते. आणि संविधान ज्या नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे ते मोदी संविधान कसं काय बदलतील? आणि संविधानामध्ये बदल करण्याची आवश्यकताच नाही आहे. संविधानामध्ये नवीन कायदे करण्याचा संसदेला अधिकार आहे, अमेंडमेंट करण्याचा अधिकार आहे, त्यामुळं घटना बदलण्याचा प्रश्नच येत नाही आहे. आणि त्यामुळं नरेंद्र मोदी हे आल्यानंतरच बाबासाहेबांचे अनेक स्मारकं पूर्ण झालेली आहेत. नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यानंतर बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीच्या वेळेला 2 दिवसाचं अधिवेशन ठेवलं आणि 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे याचं महत्त्व जे आहे ते बाबासाहेबांनी संविधानाचा ड्राफ्ट डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांना सुपूर्द केला जातो तो दिवस आहे. तो दिवस देशभरामध्ये आज पाळला जातो आणि तो नरेंद्र मोदींच्यामुळं संविधान दिवस हा सुरू झालेला आहे. बाबासाहेबांचं मुंबईचं जे स्मारक आहे हिंदू मिलचं, जवळजवळ 1100-1200 कोटी रुपये खर्च करून ते स्मारक होतंय. आणि त्या ठिकाणी 450 350 फुटाचा पुतळा आणि 100 फुटाचं फाउंडेशन, आता 450 फुटाचा उंच पुतळा जो आहे, अमेरिकेमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचा जो पुतळा आहे त्याच्यापेक्षा उंच जो पुतळा आहे तो पुतळा तिथं दादरला चैत्यभूमीच्या बाजूला उभा राहणार आहे. अशी अनेक जी कामं आहेत ती कामं सगळी.